अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आपण सकाळ संध्याकाळ दोनही वेळेला देवघरात जेव्हा पूजा आराधना किंवा नित्यसेवा करतो तेव्हा न चुकता आवर्जून आपण सगळ्यात आधी देवघरामध्ये दिवा लावतो. जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा बऱ्याच वेळा त्या दिव्यातील वातीमध्ये काहीतरी आकार बनतो. काही लोकांच्या दिव्यामध्ये त्रिशूल असतो, काही लोकांच्या दिव्यामध्ये काहीतरी फुलाचा आकार असतो. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या वातीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचाही आकार बनलेला आहे. काही लोकांच्या दिव्यामध्ये छान <clears throat> वटवृक्षाचा आकार बनलेला आहे. आता प्रत्येक जण दिवा लावत असतो, प्रत्येक जण आराधना पूजा करत असतो, पण प्रत्येकाच्या दिव्यामध्ये असा आकार बनत नसतो. पण जेव्हा आपण लावलेल्या दिव्यामध्ये असं काहीतरी आपल्याला दिसतं तेव्हा आपल्या मनात खूप प्रश्न येतात. नक्की हा कुठला आकार आहे, नक्की हा काय संकेत आहे, आता दिव्यात हे जे बनलेलं आहे त्याचं नक्की काय करायचं आहे? तुमच्या मनात असणाऱ्या या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्यात नक्की आकार का कसा बनतो किंवा त्याचं नक्की काय करावं, हा कुठला संकेत आहे याबद्दलची अत्यंत सविस्तर आणि योग्य माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो बघा, जेव्हा सुरुवातीला आपण नवीन सेवेत येतो, सुरुवातीला नवीनच आपण काहीतरी उपासना करायला सुरुवात करतो तेव्हा असं काही आढळत नाही किंवा तेव्हा असं काही जाणवत नाही, तेव्हा असं काहीच दिसत नाही. पण जशी भक्ती वाढायला लागते, जसं नामस्मरण वाढायला लागतं, देवाची उपासना वाढायला लागते, तसं देव आपल्याला काहीतरी संकेत द्यायला लागतो. बऱ्याच वेळा देवघरामध्ये जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यामध्ये आठ आठ दिवस, अगदी महिना महिनाभर किंवा आठवड्यातून दोन तीन वेळा एकच आकार बनतो. हा सर्वात शुभ आणि सकारात्मकतेचा संकेत आहे. बघा, आपण मनुष्य आहोत, आपण बोलू शकतो, आपण जे काही हवं असेल तर आपण देवाकडे ते मागू शकतो, रागावलो तर आपण देवासोबत भांडू शकतो, सगळं करू शकतो. पण देव तो आपल्याशी बोलू शकत नाही किंवा तो आपल्यावर रागावू शकत नाही. पण जेव्हा आपण दैवी शक्तीत येतो, दैवी शक्तीवरती विश्वास ठेवतो, दररोज नित्यसेवा उपासना सगळं काही करतो, जेव्हा आपण देवाशी एकरूप एकनिष्ठ होऊन जातो तेव्हा देव अप्रत्यक्ष रूपाने आपल्याशी बोलू लागतो. बऱ्याच वेळा बघा, मनात एखादा प्रश्न असतो आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्याचं उत्तर मिळून जातं. एखादी समस्या असते पण पटकन ती समस्या सुटली जाते आणि आपण म्हणतो की नशीब देवा तू सोबत होतास, नशीब देवा तू माझ्या पाठीशी होतास, म्हणजे आपण त्यातून देवाचे आभार मानतो. कारण जेव्हा तुमची शक्ती वाढत जाते, जेव्हा सॉरी जेव्हा तुमची भक्ती वाढत जाते, देवा जेव्हा तुमचं नामस्मरण उपासना वाढत जाते, तेव्हा देव तुमच्या पाठीशी उभा राहतो. तो बोलू शकत नाही, पण तो असे काहीतरी संकेत देतो आणि त्या संकेतातून तुम्हाला सांगू इच्छितो की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आहे आणि ती जी काही तुझी सेवा आहे ती सेवा मला आवडलेली आहे. आणि म्हणूनच आपल्याला देवघरातील दिव्यामध्ये असा काहीतरी संकेत दिसतो. आता कुठले संकेत म्हणजे कुठले चिन्ह शुभ आहेत, तर तुमच्या दिव्यातील वातीमध्ये आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर किंवा आठवड्यातून दोन तीन वेळा सतत तुम्हाला वटवृक्ष दिसत असेल, सतत चंद्राचा आकार दिसत असेल, गुलाबाचं, मोगऱ्याचं, जास्वंदाचं फूल तुम्हाला दिसत असेल, एखादा साप तयार झालेला दिसत असेल, तुमच्या गुरूंची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची महाराजांची प्रतिमा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसत असेल, म्हणजे जे जे आपण सर्व सर्व काही शुभ मानतो, मंदिर असेल, झेंडा असेल, असं काहीतरी तुमच्या दिव्यामध्ये सतत असे शुभचिन्हांचे आकार बनत असतील तर ते अत्यंत शुभ मानलेलं आहे, अत्यंत शुभ सांगितलेलं आहे. आता हा आकार आपण पुढे काय करायचा, तर बघा, जेव्हा तुम्ही देवघरात जाल, तुम्हाला तो आकार दिसला, म्हणजे त्या काजळीमध्ये तो आकार दिसला की त्यानंतर तुमच्या हाताने, बोटाने किंवा एखादी अगरबत्तीची काडी, एखादा चमचा घ्या आणि त्याने अलगद ती जी काजळी आहे, म्हणजे तो जो आकार बनलेला आहे तो एखाद्या चमच्यात किंवा एखाद्या प्लेटमध्ये, छोट्या प्लेटमध्ये काढून घ्या. आता त्यामध्ये तुम्हाला घालायचा आहे त्याच दिव्यातील थोडंसं तूप किंवा तेल. त्या दिव्यात तुम्ही तूप किंवा तेल जे काही घातलेलं असेल ते थोडंसं काढायचं आणि त्याच काजळीवर, त्या आकारावर ते टाकायचं. दोनही हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याचा एक टिकळा आपल्या कपाळाला लावायचा. घरातल्या सगळ्या सदस्यांच्या कपाळाला लावला तरीही चालेल. याने त्या दैवी शक्तीचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी राहील. तुमचं बिघडलेलं काही भाग्य असेल तर ते पूर्ववत होईल. देवांची शक्ती तुमच्यासोबत तुमच्या पाठीशी राहील. जीवनात सकारात्मकता येईल. वाईट विचार, भीती, डिप्रेशन, नकारात्मकता हे सगळं तुमच्या आयुष्यातून दूर होईल. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा मला हा प्रश्न, म्हणजे बऱ्याच लोकांनी हा प्रश्न मला विचारला होता, सतत कमेंट होता की ताई आमच्या देवघरातील दिव्यामध्ये सतत हे आकार बनतात किंवा असं बनते, तर आम्ही काय करावं. आज त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आवर्जून आवर्जून जर अशी काही काजळी येत असेल किंवा असा काहीतरी आकार बनत असेल तर तो काढून आपल्या कपाळाला लावायला विसरू नका.